नमस्कार मित्रांनो, नवोदय विद्यालयामध्ये दोनशे एक्कावन्न जागांसाठी भरती आली आहे. पात्रता कोणती आहे, वयोमर्यादा कोणती आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, कोणती आपण सरकारी नोकरी जाहिरात निघाली की सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती आपण घेऊन येत असतो. मित्रांनो, केंद्र सरकारची चांगल्या पगाराची नवोदय विद्यालय समितीमध्ये भरती निघालेली आहे दोनशे एक्कावन्न जागांसाठी. ज्यांची पात्रता असेल ते या ठिकाणी अर्ज करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला जाहिरात पाहण्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ही संपूर्ण जाहिरात पाहू शकता. मित्रांनो, सरकारी नोकरीच्या माहितीसाठी तुम्ही आतापर्यंत चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. त्यानंतर येणारे बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओ सूचना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सरकारी नोकरीविषयी माहिती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, चला तर आता ही संपूर्ण जाहिरात आता आपण पाहूया. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नवोदय विद्यालय समितीमध्ये मित्रांनो दोनशे एक्कावन्न पदांसाठी भरती आलेली आहे. यामध्ये प्रिन्सिपल पदासाठी पंचवीस जागा आहेत, असिस्टंट कमिशनरसाठी तीन जागा आहेत, असिस्टंटसाठी दोन जागा आहेत, कॉम्प्युटर ऑपरेटरसाठी तीन जागा आहेत आणि पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी दोनशे अठरा जागा आहेत. मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, प्रिन्सिपल ऑफ ग्रुप एसाठी पंचवीस पोस्ट आहेत, असिस्टंट कमिशनर ऑफ ग्रुप एसाठी तीन पोस्ट आहेत, असिस्टंट ऑफ ग्रुप सीसाठी दोन पोस्ट आहेत आणि कमिश कॉम्प्युटर ऑपरेटरसाठी तीन पोस्ट आहेत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्व पदासाठी पात्रता पाहणार आहोत, एज लिमिट पाहणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट सगळं जर पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ॲडव्हर्टाईजची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून ही संपूर्ण जाहिरात पाहू शकता. मित्रांनो, यासाठी जी नोकरीचं ठिकाण आहे ते संपूर्ण भारतभर आहे. मित्रांनो, आता पहिल्या पोस्टसाठी बघा, जी प्रिन्सिपलची पोस्ट आहे त्यासाठी मास्टर डिग्री, तुमचं मास्टर डिग्री पाहिजे. या ठिकाणी युनिव्हर्सिटीचं झालेलं ॲग्रिगेट पन्नास टक्क्याच्या पुढे मार्क्स तुम्हाला पाहिजेत. बघा, बी एड झालेलं पाहिजे आणि सात आठ पंधरा वर्षाचा तुम्हाला अनुभव पाहिजे. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे असिस्टंट कमिशनरसाठी बघा, ग्रॅज्युएट डिग्री रेकग्नाइज युनिव्हर्सिटी, नंतर त्यानंतर analysis post of regular basis O R with eight year service in level. त्या ठिकाणी पुढे तुमचं वेतन या ठिकाणी पे मॅट्रिक्स दिलेलं आहे चव्वेचाळीस नव्याण्णव ते एक लाख बेचाळीस हजार चारशे. नंतर मित्रांनो, पोस्ट असिस्टंट ऑफ ग्रुप सीसाठी या ठिकाणी बघा पात्रता काय, ग्रॅज्युएट आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्स. त्यानंतर पोस्ट फोर जी आहे कॉम्प्युटर ऑपरेटर, त्यासाठी तीन जागा आहेत मित्रांनो. त्यासाठी graduate skill in word processing, data entry with one year computer diploma from recognised institution. नंतर मित्रांनो, पोस्ट नंबर फाईव्ह जी आहे master degree with fifty marks, तुमची मास्टर डिग्री पाहिजे. बी बी सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. B Tech computer science I T, B Ed. मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे पोस्ट पाच पाचसाठी बघा दोनशे अठराच्या जागा आहेत, त्यासाठी मात्र बघा मास्टर डिग्री म्हणजे तुमचं बी ए बी ह्या ठिकाणी चालणार आहे, बी टेक आणि त्यानंतर बी एड हवं आहे. मित्रांनो, एज लिमिट बघा, पहिल्या पोस्टसाठी अठरा ते पन्नास वर्ष, दुसऱ्या पोस्टसाठी अठरा ते पंचेचाळीस वर्ष, तिसऱ्या पोस्टसाठी अठरा तीस वर्ष, चौथ्या पोस्टसाठी अठरा ते तीस वर्ष आणि पाचवी जी पोस्ट आहे या ठिकाणी बघा मित्रांनो, post graduate teacher P G T teacher अठरा ते चाळीस वर्ष त्याला वयाची मर्यादा आहे. मित्रांनो, फॉर्म भरण्याची शेवट तारीख चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस आहे.
सुरुवात करा. मित्रांनो, ही संपूर्ण जाहिरात तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण जाहिरात आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा, ही संपूर्ण जाहिरात तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, तयारीला लागा, ऑनलाईन अर्ज करा. धन्यवाद.